साई, ए साई, काय करतो तू?
जय बाप्पा कर.
काय करतो साई? काय करतो बाळा? इकडं बघ, का करतो तू? हम्म?
टिक्का लावतो ना
हम्म.
मामीला लाव टिक्का.
झालं का?
टिक्की
टिक्की लावते टिक्की. कुठं लावली डोळ्याच्या तिथं? साई,
बबूला लाव का टिक्की? बबूला काळा करून टाक.
हे काय करून टाकले उलट पालट सगळं? हा, पिंकवाला कुठे गेला? हा, अरे
तेव्हा इथं मामी बुबूला लावते. लाव टिक्की लाव बुबूला.
लावा.
लागली ना बघ ना इथे.
ही आमची भाची आहे आणि लय लाजतात, लय लाजतात त्या व्हिडिओमध्ये यायला.
बघतात तुम्हाला
आणि लांबून म्हणतात मला व्हिडिओ काढायला शिकवा. हा? कसं काय व्हिडिओ काढायला शिकवायचं तुम्हाला? आमच्यापेक्षा जास्त शिकल्यात तुम्ही.
सगळं पण व्हिडिओ कधी जमतात काढायला आपल्याला.
आता पाटील ताई पण शिकल्या माहिती.
हा ना,
ह्या पाठक ताईंचं पण चॅनल आहे.
हा का, बघायला पाहिजे.
हा, शैला पाठक.
त्यांचं काय नाव आहे? तुमच्या याला जॉईन असतील ना ते?
हा, आहेत ना. चला आता चपाती करते पटकन.
काय झालं,
आई पडला, व्हिडिओ निघला.
काय झालं, लागलं
हय साई, साई इकडे बघ, काय करतो तू? काय करतो? काय करतोय? इकडे बघ. ए साई दादा, डायरेक्ट फेकायला सुरुवात झाली.
काय? भात नाही झालं.
भात
कशाला टाका मिरची ही खायची तुला? कशी लागते मिरची? त्याच्यात टाकू नको. मिरची कशी? हाय हा हा कशी हा लागते? मामीला दाखव कशी हा लागते. हा करून दाखव.
कशी लागते मिरची?
हा नाही, हा तुझ्या नावाला लाव. कसे इकडे हा बॉल घालून टाकतोय मला. चालू बंद करून
तर त्याचा बाबा पळून घेऊन आले.
मला रागाने म्हणतो काय पोराने.
त्याच्या बाबाला सांगायला लागेल साई दादाने हे केला म्हणून. तरी बाबा काय नाही म्हणणार.
साईडला इकडं साईडला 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 साईडला.
साई, ए साई दादा,
बाबा काय करतो बघ मामा इथं अरे उन्हाळ्यातच
हा नाही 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 अशा पण करतात त्या.
खराब होत असतील की वेळ.
नाही अहो तसं काय नाही, ऊन लागलं पाहिजे फक्त चांगलं. आता काढू पकोडे.
तुम्ही लई करत बसताय मामी.
नाही नाही काय नाही,
हा मला बोललं फक्त चपात्या करते मी आता.
मग आता फक्त चपात्याच राहिले.
मी त्याची म्हटलं तुम्ही मिरची कशाला कापली होती.
मग हे पकोडे करायला नको होय.
मी म्हटलं डाळ पण झाली, भाजी पण झाली, मामी मिरची तरी कशाला कापली? आता कळतंय कशाला कापली.
दादू
पाणी तिथं भरलं वाटतं.
भरलं का? प्रीती एक पकोडा खाऊन बघा हो.
बिस्किट वगैरे पण
डबूला लय हवस बाई,
त्याचं कधीपासून चाललं होतं मामीकडे गेलं मला व्हिडिओ काढायचे, मला पण यायचं.
त्याला लय हवस. आता ये म्हणा यात्रेच्या, पण आता काय माहिती परीक्षा होत्यात का नाही तोपर्यंत.
परीक्षा झाली तर नाही व्हायचं,
पण आता दहावीच्या त्यांचे एवढे लवकर झालेत ना, त्याच्यामुळे असं वाटतंय होईल बरं का.
नाही व्हायचे.
नाही होय, गरम गरम पकोडे खा तुम्ही, परत थंड झालं चांगलं लागायचं आहे का नाही साई? उलट मामा आल्यावर या बरं का. आता पण महिने सुट्टी,
बरं झालं. यात्रेला इथंच असेल मामा आहे ना?
मग यात्रेसाठी तर खास, नाही तर मामा तर जानेवारीतच निघाले होते. म्हणलं नको, म्हणलं यात्रेला या.
हम्म सगळे असल्या यात्रेला मजा येते जरा.
हा माऊली माऊली कोण आहे? माऊली.
माऊली नाव आहे का केशूचं?
हम्म
काय नाव आहे?
हा
माऊली.
चपाती खायची का? कुरडई खायची? खरंच
टमाटा.
द्या बरं त्याला टमाटर, तो तिथे सांडशी पडून
चाकू कुठे?
तो मम्मीकडे द्या की, तसंच खात असला तर
नाही नाही एवढं मोठं नको, नाच करून टाकायचं.
आलं वाटतं रोष.
धर.
त्यामुळे समोसा पुरी बनवलेली.
आलंच मी दादा. हम्म, पुरी दाखवू.
खरंच मला पुऱ्या करायचा लय कंटाळा येतो, लय वेळ लागतो म्हणून.
हे काय अशा करायच्या, अशा करायच्या.
आता मग तेच नवीन स्टाईल भेटली ना मला पुऱ्यांची.
आता कंटाळा नाही येणार आहो आणि लवकर पण होतील, किती पण करा, फक्त तेल चांगलं कडकडीत तापलेलं पाहिजे.
लवकर होते.
आपलं तेल जरा
मिरची आहे ना त्याच्यात? मिरची बघून खा.
मिरची बघून खा दादा. तू परत भांडी घासायला बसला का साई?
हा,
साई
नको बघू, चार्जिंग होते जरा.
बघा बरं किती छान वाटतात पुरे.
हम्म, खूप मस्त.
हम्म, लहान पोरं अशी आवडीने खातील मज्जा मज्जाने, समोसा समोसा म्हणून. अजून थोडी लहान साईज पाहिजे, जरा मोठी साईज झालेली आहे. आम्हाला जेवणाला झाला उशीर, जेवायचे म्हणून मी मोठ्याला बनवते आहे की नाही.
हम्म, आमची बस जायची परत, बस नाही भेटायची आम्हाला.